राधानगरी तालुक्यात येळवडे इथं गेल्या महिन्याभरापासून कावीळचे रुग्ण आढळत आहेत. कावीळ बाधित रुग्ण खाजगी रुग्णालयासह प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचार घेत आहेत. राशिवडे आरोग्य केंद्रामध्ये चोवीस रुग्णांची नोंद असून सात रुग्णांवर उपचार सुरू आहेत. नागरिकांना मिळणारं पिण्याचं पाणी दूषित असल्याचा धक्कादायक अहवाल आरोग्य विभागानं दिलाय. राधानगरी तालुक्यातील येळवडे इथं मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून काविळीचे रुग्ण आढळत आहेत. आजवर आरोग्य केंद्रात चोवीस रुग्णांची नोंद असून खाजगी उपचार घेणाऱ्या रुग्णांची संख्या पन्नासपेक्षा अधिक असण्याची शक्यता आहे. साथीच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभागानं पिण्याच्या पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले. तपासणी अहवालामध्ये दूषित पाण्यामुळे ही साथ निर्माण झाल्याचं स्पष्ट झालंय. सध्या आरोग्य विभागाचं पथक गावातून घर टू घर सर्वे करत असून कावळीच्या लक्षणांची माहिती घेत आहे. कावीळची लक्षणं आढळून आल्यास तात्काळ आरोग्य विभागाशी संपर्क साधण्याचं आवाहन या पथकानं केलंय. आरोग्य विभागानं ग्रामपंचायतीला पाणी शुद्धीकरणाबाबत लेखी पत्र पाठवलं असल्याचं राशिवडे आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महेश हाके यांनी सांगितलं. कावीळ साथीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा आरोग्य विभागानं तात्काळ उपाययोजना करणं गरजेचं आहे.